अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ. मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या खास मासिक राशी भविष्य मालिकेत. आज आपण जाणून घेणार आहोत मीन राशीच्या जातकांसाठी ऑगस्ट दोन हजार पंचवीस महिना कसा असेल, या महिन्यात ग्रहांची स्थिती तुमच्या जीवनावर कसा परिणाम करेल, कोणत्या संधी तुमच्या वाट्याला येतील, कोणत्या आव्हानांवर तुम्ही मात करू शकता आणि कोणते उपाय तुम्हाला यश व शांतता देतील, हे सगळं आपण इथे पाहणार आहोत. मीन राशीच्या जातकांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यात आपण प्रेम, करिअर, आरोग्य, आर्थिक स्थिती, कौटुंबिक नाती आणि आध्यात्मिक प्रगती सर्व गोष्टींचा उहापोह करणार आहोत. मीन राशीचे व्यक्तिमत्व आणि वैशिष्ट्ये. मीन राशीचे जातक म्हणजे भावनांचा सागर. त्यांच्या मनात अपार संवेदनशीलता असते. ते स्वप्नाळू, कलात्मक आणि अतिशय सहानुभूतीशील असतात. त्यांना लोकांची वेदना सहज जाणवते आणि ते मदत करण्यास नेहमी तयार असतात. मीन राशीचे लोक अंतर्ज्ञानाने निर्णय घेतात आणि बहुतेक वेळा ते बरोबर ठरतात. तथापि भावनांमध्ये वाहून जाण्याची प्रवृत्ती त्यांना कधीकधी कठीण परिस्थितीत नेऊ शकते. भावनिक व संवेदनशील स्वभाव. मीन राशीचे लोक अत्यंत भावनिक आणि सहानुभूतीशील असतात. दुसऱ्यांच्या आनंदात आनंदी होणे आणि दुःखात सहभागी होणे ही त्यांची खासियत आहे. ते लहान सहान गोष्टींनीही प्रभावित होतात. सर्जनशीलता व कल्पनाशक्ती. या राशीचे जातक स्वप्नाळू, कलात्मक आणि कल्पनाशील असतात. संगीत, चित्रकला, साहित्य, अभिनय अशा कलाक्षेत्रात त्यांची कामगिरी उत्तम असते. त्यांचं मन नेहमी नवीन कल्पनांनी भरलेलं असतं. अंतर्ज्ञान व आध्यात्मिकता. मीन राशीच्या लोकांना अंतर्ज्ञान प्रखर असते. ते न सांगता गोष्टी जाणतात. त्यांना अध्यात्म, योग, ध्यान आणि धार्मिक कार्य याची आवड असते. देवभक्ती आणि दानधर्म त्यांच्या जीवनाचा भाग असतो. नाती आणि प्रेम. ते प्रेमात अत्यंत निष्ठावान असतात. जोडीदाराशी मनापासून जोडलेले राहतात. नात्यांमध्ये ते गोड, समजूतदार आणि त्यागी असतात. दुर्बलता, वीकनेसेस. कधीकधी अतिभावुक होऊन निर्णय घेण्यात चुका करतात. वास्तवापासून दूर जाऊन कल्पनांच्या दुनियेत रमण्याची प्रवृत्ती असते. लोकांवर पटकन विश्वास ठेवतात आणि त्यामुळे फसवणूक होण्याची शक्यता असते. सकारात्मक गुण: दयाळूपणा, सर्जनशीलता, अंतर्ज्ञान, समजूतदारपणा, आध्यात्मिक वृत्ती. थोडक्यात, मीन राशीचे लोक पाण्यासारखे कोमल, पारदर्शक, पण खोल आणि रहस्यमय असतात. त्यांची सहृदयता, कल्पनाशक्ती आणि देवावरचा विश्वास यामुळे ते कोणत्याही नात्याचे किंवा कामाचे हृदय बनतात. ऑगस्ट दोन हजार पंचवीस मधील ग्रहस्थिती. गुरु, भाग्यस्थानात प्रवास, शिक्षण व संधींसाठी अत्यंत लाभदायक. शनी, लाभस्थानात मेहनतीला फळ, मोठे संपर्क, स्थिरता. मंगळ, सहाव्या स्थानात विरोधकांवर विजय, स्पर्धेत यश. सूर्य व बुध, पाचव्या स्थानात सर्जनशीलतेला चालना, मुलांबाबत शुभ बातमी. शुक्र, सप्तम स्थानात वैवाहिक जीवनात गोडवा, नवीन नातेसंबंध.
करिअर आणि नोकरी. हा महिना तुमच्यासाठी प्रगतीचा आहे. वरिष्ठ तुमच्या कामाची दखल घेतील. नवीन प्रोजेक्ट्स तुमच्यावर सोपवले जातील, ज्यामुळे तुमची प्रतिमा उंचावेल. सरकारी व खाजगी क्षेत्रातील संधींसाठी हा काळ उत्तम आहे. तीन ते ऑगस्ट दहा दरम्यान ऑफिसमध्ये राजकारण व अफवांपासून दूर राहा. नोकरी बदलू इच्छिणाऱ्यांना वीस ऑगस्टनंतर चांगले ऑफर्स मिळतील. व्यवसाय. व्यावसायिकांसाठी हा महिना मिश्र फळांचा असेल. महिन्याच्या पहिल्या भागात गुंतवणुकीत सावधगिरी बाळगा. अठरा ऑगस्टनंतर मोठा करार होण्याची शक्यता आहे. परदेशी ग्राहकांशी व्यवहार वाढतील. पार्टनरशिपमध्ये स्पष्ट बोलणे आवश्यक, गैरसमज वाढू देऊ नका. आर्थिक स्थिती. महिन्याच्या सुरुवातीला खर्च जास्त होईल. घरगुती किंवा वाहन दुरुस्तीवर पैसे जाऊ शकतात. बारा ऑगस्टनंतर उत्पन्नात वाढ होईल. सोनं, चांदी, शेअर बाजार किंवा प्रॉपर्टीत गुंतवणुकीसाठी वीस ते ऑगस्ट तीस उत्तम. काही जुन्या थकबाकीची वसुली होईल. प्रेमसंबंध व वैवाहिक जीवन. अविवाहितांसाठी विवाह योग मजबूत. चौदा ऑगस्टला प्रिय व्यक्तीकडून एखादं सरप्राईज मिळू शकतं. जोडीदाराशी लहानशा गोष्टीवरून वाद टाळा. लांब पल्ल्याच्या नात्यांमध्ये विश्वास वाढेल. कौटुंबिक जीवन. घरात आनंददायी वातावरण राहील. लहान मुलांच्या प्रगतीबाबत चांगल्या बातम्या. धार्मिक किंवा सांस्कृतिक कार्यक्रम होण्याची शक्यता. आई वडिलांची तब्येत सुधारेल. आरोग्य. आरोग्य एकूण चांगले राहील, पण पचन व गॅस्ट्रिक समस्या होऊ शकतात. चौदा ते ऑगस्ट वीस दरम्यान अतिश्रम टाळा. साखरेचे प्रमाण कमी करा. डोळ्यांची तपासणी करून घ्या. दररोज ध्यान व हलका व्यायाम फायदेशीर ठरेल. आध्यात्मिक प्रगती. गुरुच्या कृपेने आध्यात्मिक साधनेत गती. मंदिर भेट, दानधर्म आणि धार्मिक ग्रंथ वाचन यामुळे मनशांती. ऑगस्ट तेवीस रोजी दत्तजप किंवा गुरुपूजा विशेष फलदायी. शुभ तारीखा पाच, नऊ, चौदा, वीस, तेवीस, ऑगस्ट अठ्ठावीस. उपाय. गुरुवारी पिवळा रंग वापरा. पिपळाच्या झाडाला पाणी घाला. नमो भगवते वासुदेवाय मंत्राचा दररोज एकशे आठ वेळा जप करा. दूध व केळींचे दान करा. मीन राशीच्या मित्रांनो, ऑगस्ट दोन हजार पंचवीस तुमच्यासाठी प्रगती, स्थैर्य आणि आनंदाचा महिना आहे. थोडा संयम, थोडं नियोजन आणि देवावर विश्वास या तिन्हींच्या जोरावर तुम्ही सर्व अडचणींवर मात करून मोठं यश मिळवू शकता. गुरुच्या आशीर्वादाने आणि स्वामी समर्थांच्या कृपेने तुमचं जीवन सुख समृद्धीने भरून जावो, हीच प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय रघुवीर समर्थ.